उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी डॉक्टर हेमंत सवरा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपाने मोठी रणनीती आखत विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करून उमेदवारीची माळ ही हेमंत सवरा यांच्या गळ्यामध्ये घातली. हेमंत सवरा यांनी आपला अर्ज भरताना त्यांची एकूण मालमत्ता किती हे सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची एकूण मालमत्ता चार कोटी सात लाख पंधरा हजार नऊशे एकोणतीस रुपये एवढी आहे. हेमंत सवरा यांची जंगल माल जंगम मालमत्ता ही एक कोटी चौऱ्याऐंशी लाख पंचावन्न हजार आहे, तर त्यांची पत्नी एक कोटी त्र्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार एवढी त्यांची जंगम मालमत्ता आहे. स्थावर मालमत्ता हेमंत सवरा यांची एक कोटी चौदा लाख पंचेचाळीस हजार तर पत्नीची दोन कोटी त्रेपन्न लाख अडतीस हजार. हेमंत सवरा यांनी स्वतःने कमावलेली संपत्ती जी आहे ती दोन कोटी सत्याऐंशी लाख आणि पत्नीने नव्याण्णव लाख. वारसा हक्काने हेमंत सवरा यांच्याकडे तेरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची प्रॉपर्टी आलेली आहे. त्यांच्यावर कर्ज आहे ते अठ्ठ्याहत्तर लाख चौतीस हजार आणि पत्नीवर एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार एवढं कर्ज आहे. त्यांच्या मुलाची प्रॉपर्टी आहे सत्तेचाळीस लाख एकतीस हजार. त्यांचं शिक्षण जे आहे ते स्वतः डॉक्टर आहेत, जे ऑर्थोपेडिक सर्जन जे आहेत, त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही आहे. त्यांच्याकडे हुंडाई आणि इनोव्हा या गाड्या आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत राजेश पाटील, त्यांची मालमत्ता आपण मागे दाखवली होती. त्यांची मालमत्ता एवढी चार कोटीच्या आसपास आहे, तेही कोट्याधीश आहेत. इथे तिसरे उमेदवार जे आहेत भारती कामडी, या मात्र लक्षाधीश आहेत, म्हणजे सर्वात गरीब उमेदवार ह्या त्याच आहेत असं या तिघांमध्ये दिसतंय. त्यांची एकूण जी मालमत्ता आहे ती एकोणपन्नास लाख दोन हजार एवढी त्यांची जंगम मालमत्ता आहे. त्यांनी उत्पन्न दाखवलेले आहे ते पाच लाख छप्पन्न हजार हे वार्षिक त्यांचं उत्पन्न त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांच्याकडे स्थावर मालमत्ता कुठलीही नाही असं त्यांनी दाखवलं आहे. तेवीस लाख साठ हजाराचे त्यांच्याकडे दागिने आहेत, तीन हजार स्क्वेअर फीटाचं त्यांच्याकडे घर आहे, अकरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचं त्यांच्यावर कर्ज आहे, एकही गुन्हा त्यांच्यावर दाखल नाही. पतीकडे अडसष्ट हजार चारशे सतरा रुपये हे बँकेमध्ये आहेत. त्यांच्याकडे स्कॉर्पिओ, इनोव्हा या फोर व्हीलर तर एक टू व्हीलर गाडी आहे. त्याचबरोबर पालघरमध्ये त्यांच्याकडे चार गुंठे जागा आहे आणि पत्नीच्या आणि त्यांच्या पतीच्या आणि त्यांच्या नावावर ही दोन घरं आहेत. पतीची वाडा तालुक्यातील नाणे या गावामध्ये एक एकर तीन गुंठे एवढी जमीन आहे. आमदार राजेश पाटील हे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते कोट्याधीश आहेत. हेमंत सवरा हेही कोट्याधीश आहेत. भारती कामडी या मात्र लक्षाधीश आहेत. आता एकूणच जो सामना आहे तो या तीनच पक्षांमध्ये रंगणार आहे, म्हणजे महाविकास आघाडी, महायुती आणि बहुजन विकास आघाडी.